नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, राम राम, शुभ प्रभात. तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण पार्टी गाई, जर्सी गाई, सर्व प्रकारच्या गाईचं त्या ठिकाणी चालू मार्केट भाव त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी कव्हर करता येतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांसाठी पाठवत असतो. तर जे कोणी शेतकरी मित्रांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येत आहे ते?
हे हो, ही दुसरी आताच आहे, पहिला रो आहे.
किती वेळ येत आहे गाय?
ही दोन आहे ती, हा दुसरी आताच वासरू आहे ती.
बरं बरं, ही दुसऱ्या वेताची आहे का?
होय,
बरं, पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
सतरा अठरा पिळलेले आहे बघा.
सतरा अठरा, म्हणजे आठ नऊ आठ नऊ माप आहे.
होय होय,
तर मित्रांनो, हे सतरा अठरा लिटर पिळे असं यांचं म्हणणं आहे. किती दिवस बाकी आहेत?
सात आठ सात आठ दिवस घेतलेली.
सात आठ दिवस. काय सांगितली किंमत हिची?
हे सांगायला साठ हजार आहे ते, हिचं पंचावन्न.
हिचं साठ हजार आहे काय?
होय, हे दाताला करदात करते.
दाताला कशी आहे? कडदात.
होय शुभ्या नेतो का गाय तर बघ रे.
मित्रांनो, साठ हजार किंमत सांगितली, सात सात दिवस बाकी आहेत. कडदात कास वगैरे बघू शकताय. ती पहिला रोय काय?
होय, हे पहिला रो दाताला आदत आहे.
दाताला कसा आहे? आदत आहे का?
होय, आदत आहे दाताला.
बर, किती दिवस बाकी आहेत अजून हिला?
हिला दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दिवस बाकी आहेत. बर, अं, काय सांगली किंमत हिची?
हिची पंचावन्न सांगायची बघा, जास्त नाही.
किंमत काय? पंचावन्न. द्या घ्यायचं काय?
होईल की गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होईल की.
कमी जास्त होईल काय? किती आणली त्या काय?
गाय आणल्या त्या सा टोटल सात आहे त्या.
सात आहे त्या काय? ते ही जर्शी आहे काय?
ही ला जर्सी मध्ये
बर, हिची काय सांगली किंमत?
ते थोडक्यात आहे प- चाळीस हजार.
चाळीस हजार. किती दिवस बाकी आहे तिला?
सतरा अठरा लिटर दूध आहे.
म्हणजे पार्टी आहे का ही?
नाही यायला झाली
येईल झाली का? किती दिवस बाकी आहे तिला?
ते आठ दहा दिवस घेत.
दहा दिवस. तर मित्रांनो, ही गाय त्या ठिकाणी कुठल्या ब्रीडचे कमेंट करून सांगा. हिला एक आठ दहा दिवस बाकी आहेत. किती चालले? किती वेळ येतात ही?
चौथ्या आता
चौथी येताची गाय आहे मित्रांनो ही. किती चालली तिसऱ्या वेताला?
ते ब- सोळा सतरा पिळ्या.
सोळा सतरा. तर किती दूध देईल कमेंट करून सांगा. दादा, आपला ना मोबाईल नंबर सांगा की.
घ्या घे. त्र्याण्णव एकोणसाठ वीस डबल झिरो त्रेसष्ट.
आपलं नाव?
खाजा शेख.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात येईल?
पहिले आताचे
पहिला रोय का? दाताला कसा आहे?
तुली चार दात.
चार दात.
बर, दाताला चार दात आहे मित्रांनो. कधी खाली झाले भैया?
परवा दिवशी.
शुक्रवारी. किती दूध किती निघते आता?
आता तेरा लिटर वर गेली.
तेरा लिटर म्हणजे साडेसहा साडेसहा. काय सांगली किंमत?
हे सांगायला होय. लय सांगायला नाही, पन्नास हजार आहे.
पन्नास हजार सांगली आहे. काय कमी जास्त होईल का व्यवहारला बसलं?
व्यवहाराला कमी जास्त होणार की.
बरं, तर मित्रांनो बघू शकता ही पन्नास हजार किंमत सांगितली. साडेसहा सहा सहा लिटर दूध आता सध्या तर निघते.
दोन दिवस झाले गेलेले.
दोन दिवस झाले खाली येऊन. बघू शकताय पॅचला वगैरे कसं आहे, कासाला वगैरे बघू शकताय. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव चांद इब्राहिम शेख.
हा,
ऐंशी दहा पंचवीस ऐंशी सतरा.
ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा दादा?
नमस्कार. वटवटे.
वटवट आहे इकडं मोहोळ.
मोहोळ.
बर, किती वेळ येताची गाय ही?
हे तिसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
हे नऊ दहा नऊ दहा चालले की.
नऊ दहा लिटर चालली आहे.
हां.
बरं, आता काय पार्टी आहे गाई?
नाही यायला झाले.
यायला झाले काय? बरं, किती दिवस बाकी आहेत?
हिला पाच सहा दिवस बाकी आहेत.
पाच सहा दिवस बाकी आहेत. कास कधी करणार आहे मग? यायच्या पुढं करते काय?
हा.
बर, तर मित्रांनो बघू शकताय यायच्या पुढं कास करते असं म्हणणं यांचं. काय सांगली किंमत?
हिचे साठ हजार रुपये सांगितले बा.
साठ हजार सांगितले. दाताला कसं आहे?
दाताला चौथा आहे. चौथं.
दाताला दाताला कळत नाही का?
दात कळत नाही.
बरं ठीक आहे.
हा.
किती काय आणली त्या दादा?
दोन आणले त्या.
दोन आणली त्या काय? हिची साठ हजार किंमत सांगली.
हा.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
होईल की.
बर, कितीपर्यंत होईल काय?
आ
किती आलं तर सोडायचे?
हिचं पंचावन्न पन्नास आलं तर सोडा.
पन्नास प्लस आलं का सोडायचे?
हा.
बरं, ही किती दिवस ही कसं आहे?
हे बी तिसऱ्याच येताचे.
बर,
हे जे बी साठच हजार सांगायला तर दुधाला दहा अकरा चालतंय.
दुधाला दहा अकरा चालते. साठ हजार किंमत सांगितली आहे.
हा. हा.
दाताला जुळले असणार आहे मग. मित्रांनो बघू शकताय अजून कास करणार आहे.
दाताला तेवढेच आहे.
जोडी जोडीचं किती सांगताय?
जोडीचं एक दहा सांगितलं बा.
एक लाख आलं का सोडायचे?
हा.
बर, कसा आहे आजचा बाजार? घेण्यासाठी चांगला का विकणारला चांगला आहे का?
घेण्यासाठी चांगला आहे. हा.
बरं दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोपान गोरख वशेकर, वटवटे.
हम्म हम्म
मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ बासष्ट सत्याहत्तर एकतीस.
हम्म ठीक आहे. कधी आलाय बाजारात?
तासभर झालं.
एक तास झाला.
हा.
कसा आहे बाजार?
बाजार विकायला एवढा हे नाही, पण घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
बर बरं, ठीक आहे, धन्यवाद.
चाल.
पंधरा दिवस.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तुळशी.
तुळशी. बर, तर किती वेळ येतात काय?
तिसऱ्या.
तिसऱ्या. दुसऱ्या येताल किती चालली?
अकरा अकरा पिळी.
अकरा अकरा लिटर. किती दिवस बाकी आहे तिला?
अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस आहे कच्चे काय?
हा.
बर, पंधरा दिवस आहे कच्चे. मित्रांनो बघू शकता ही काय.
दाताला संपली का?
सायदा ते.
सायदा ते का? बर, काय सांगली किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्या घ्यायचं काय?
काय होईल सौद्याला बसलं कमी जास्त
व्यवहारला बसल्यावर होईल. सत्तर पर्यंत होईल का?
होईल.
बर, तर मित्रांनो एक सत्तर पर्यंत होईल असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय काय पॅचला वगैरे कसं आहे बघा. गाय फिरून दाखवत आहे.
गेली तिकडे झळकली.
शेतकरी आहे का मामा?
हा शेतकरी.
शेतकरी गाय कास अजून करणार आहे काय?
अजून लय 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 लागन.
बर,
काय मला अकरा अकरा पिळलेले एका टायमा
होय, एका टायमाला. बर, काय बोली देणार गाय तुम्ही?
अकराच्या बोली देतोय.
देणार का? बर, जर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमून?
चालतंय चालतंय.
किती काय आणले होते?
एकच आणले.
एकच आणले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस.
नाव?
तुषार तवले येडशीकर.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो या गायला गिरायक आलंय, बघू शकताय. गाय सोडून दाखवत आहे. सोडा सोडा पुढे.
साठ हजार.
त्या ठिकाणी लाईव्ह व्यवहार बघू आपण. नमस्कार,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
डायटीच आहे.
लाईटीच आहे.
हां,
बर, किती वेळ येतात आई?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिल्या तर येताला नऊ नऊ चालते.
नऊ नऊ. पार्टी आहे आता
हा, येलेलंच आहे आता.
गेलेलं म्हणजे किती चालू आहे आता दूध?
आता सात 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 आहे की.
सहा सात आहे का?
हां,
बरं, काय किंमत सांगली?
तिथं तीस सांगितली.
तीस हजार.
हां,
तर मित्रांनो ही पार्टी काय बघू शकताय, तीस हजार किंमत सांगितली. कितीपर्यंत होईल?
बावीसला देऊन टाकायची.
बावीसला सोडा ये.
बावीसला एकवीसला देऊन टाकायची.
बर,
हां,
कसा आहे बाजार आजचा?
बाजार आहे बरा आहे, जरा पाऊस पाणी जरा इकडं तिकडं.
हम्म, घेणार चांगला आहे विकणारला
ते घेणारला चांगला आहे, विकणाराच काय नाही.
नाही?
हां हां,
बरं बरं, मोबाईल नंबर सांगता येईल का?
नाही, मग मोबाईल नाही तर.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
खंडाळी.
खंडाळी. बर, किती वेळ येतात आई?
तिसरे.
तिसऱ्यात. किती चाललंय दुसऱ्या वेताला?
आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ आठ नऊ. किती दिवस झालं खाली येऊन?
अं, तीन अडीच तीन महिने झाले.
अडीच तीन महिने झालं. बर, किती चालू आहे आता दूध?
आता बारा लिटर आहे दिवसात.
बारा लिटर. तर मित्रांनो सहा सहा लिटर एका टायमाला दूध आहे. पार्टी गाय बघू शकता. शेतकरी आहे दादा तुम्ही? शेतकरी गाय बघू शकताय, सहा सहा लिटर दूध आहे असं यांचं म्हणणं आहे. काय सांगली किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. द्या घ्यायचं काय व्यवहारला बसलं होईल का कमी जास्त?
होईल कमी थोडंफार.
किती काय आणले त्या?
एक आणि
एकच आणले.
दाताला कसं आहे?
जुळले.
जुळले का? बरं ठीक आहे. तर दाताला जुळलेले पार्टी गाय मित्रांनो. पस्तीस हजार किंमत सांगली, पंचवीस पर्यंत होईल? होईल तीस पर्यंत.
तीसच्या आसपास होईल.
बर, तीस पर्यंत होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विनोद खंडागळे.
हम्म
खंडाळे, नव्वद शहाण्णव ब्याण्णव सत्तावन्न ऐंशी.
ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सोलंकरवाडी, सोलंकरवाडी मोडनिंब.
मोडनेमचा आहे काय? बर, किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दाताला कसं आहे?
दाताला जुळवली, कडदात करते.
कडदात करते.
हां,
बर, अं, दुसऱ्या येताला किती चालले?
अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर दुधा बोलीत देणार काय?
हां, देतो की बोलीत.
बर, तर मित्रांनो अठ्ठावीस लिटर चाललंय म्हणून बघू शकता ठेप्याला वगैरे कसं लागलंय.
हट.
काय सांगली किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हां,
बर, किती होईल फायनल?
फायनल होईल काय तर पासष्टपर्यंत.
साठ पासष्ट पर्यंत होईल. तर मित्रांनो साठ पासष्ट पर्यंत सुटेल असं यांचं म्हणणं आहे. दादा हे आहे का तिसऱ्या येत आहे नक्की?
शंभर टक्के तिसऱ्या येताचे आहे.
बर,
तिचा जन्मल्यापासून कलर शेवरा आहे.
असं आहे काय?
हम्म.
त्यामुळे तसे दिसते काय?
दूध अठ्ठावीस लिटर आहे, बोलीत राहतो पण दुधाला.
बर, तुम्ही शेतकरी आहे काय?
हम्म. शेतकरी आहे.
किती काय आणले होत्या भैया?
आज दोन गाय आणल्या होत्या.
कुठं आहे दुसरी?
इकली दुसरी ही होती.
ही ही होती काय?
पार्टी होती ती इकली.
पार्टी होती काय?
हां,
काय भावान दिली हिला?
तिला दिली बावीस हजाराला, बावीसला.
बावीस हजारला. किती दूध चालू आहे?
चार चार चालू आहे.
चार चार लिटर. तर मित्रांनो ही बावीस हजारला हिचा व्यवहार झालेला आहे. चार चार लिटर दूध आहे या गायला. पार्टी गाय मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये बघू शकताय. कसा आहे बाजार आजचा?
बाजार काय एवढा स्लो आहे, टाईट नाही बाजार, नाही बाजार टाईट.
टाईट नाही का? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विश्वास बळीराम शेंडगे, राहणार सोलंकरवाडी. नव्या नव्याण्णव सदुसष्ट चोपन्न सत्याऐंशी एकोणतीस.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
मांजरी.
मांजरी. बर, पार्टी काय आहे? बर, किती चालू आहे दूध?
पाच सहा चालते, पाच सहा पाच सहा.
पाच सहा पाच सहा. काय सांगली किंमत?
किंमत सांगितली हा पंचवीस.
पंचवीस हजार सांगली काय? द्याय घ्यायचं काय?
हा,
द्याय घ्यायचं.
द्या घ्यायचं काय आता, काय हजार भर रुपये कमी आहे.
बर, तर ही पार्टी काय मित्रांनो, सहा सहा लिटर दूध आहे म्हणलं काय? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस बारा बारा.
हां ठीक आहे. आपलं नाव?
लाल खान शेख.
ठीक आहे. नमस्कार.
किती वेळ येतात आई?
दुसऱ्या येतात.
पार्टी आहे?
पार्टी.
किती चालू आहे दूध?
दूध पाच लिटर.
पाच लिटर अडीच अडीच एका टायमाला. काय किंमत सांगितली?
किंमत तीच काय वीस हजार सांग.
किती?
वीस.
वीस हजार. तर वीस हजार सांगितले मित्रांनो. पार्टी काय बघू शकताय. पाच लिटर दूध आहे दोन टायमाचं. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की पार्ट्या काही दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ चालू आहे. बाबा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number
mobile number सांगता येत नाही राव मला.
येत नाही का? बरं बरं. आपलं नाव?
तुकाराम बांगासे.
कुठल्या गावचं आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तांबो वजराय तांबो.
वजराज तांबू. बर, पार्टी आहे काय?
पार्टी आहे.
बर, किती वेळा खाली झाले?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती चालतंय दुधाला?
पाच पाच.
सध्या पाच पाच लिटर दूध आहे.
हा.
दाताला संपलंय का?
सायदा ते.
सायदात. तर सायदाती त्या ठिकाणी पार्टी आहे मित्रांनो. काय सांगली किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार. द्याय घ्यायचं काय?
बावीस.
बावीसाला सोडाय फायनल बावीस.
फायनल करायचं.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
शेतकरी.
बर, तर ही शेतकऱ्याची पार्टी आहे मित्रांनो, बघू शकताय. बावीस हजाराला फायनल सोडाय असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय. किती काय आणल्या होत्या?
दोन आणले होते.
हा, दोन.
दोन.
कुठं आहे दुसरी?
विकलेली.
काय भावान दिली ती?
ते सत्तावीसला दिली.
पार्टी होती काय?
पार्टी.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव अं, शहाण्णव झिरो चार पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस झिरो सात.
हा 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 हा, नाव?
रामचंद्र लक्ष्मण लवटे.
ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमच्याकडली काय पार्टी आहे?
पार्टी. हां.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चार दात.
चार लाख.
बर, किती चालू आहे दूध?
दूध पाच सहा पाच सहा येईल.
पाच सहा पाच सहा लिटर आहे. बर, काय सांगली किंमत?
किंमत तीस हजार सांगतो.
बत्तीस हजार. मित्रांनो बघू शकता, ही गाई बत्तीस हजार किंमत सांगितली. पाच सहा पाच सहा लिटर दूध आहे. एका टायमाला दूध सांगितलं, दोन्ही टायमाला?
एका टायमाला पाच सहा.
एका टायमाला पाच सहा लिटर दूध देते. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
कुठल्या गावचा दादा?
अंतराळ.
हा, तालुका जत तालुक्यातून आलाय काय?
अंतराळ. जत. हा.
बर दादा, क- किती अंतर आहे इथनं?
इथं पस्तीस किलोमीटर आहे.
पस्तीस किलोमीटर आहे.
हां.
बर, किती गेलं भाडं हिला आणायला?
भाडं दिले की दीड हजार.
दीड हजार रुपये. बर, फायनल कितीला होईल?
होईल की बघून गिरायक आल्यावर, गिरायक मागणं झाल्यावर.
बर, म्हणजे व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त. बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन तात्यासाहेब भोसले, पंच्याण्णव एकोणऐंशी चोपन्न पंच्याहत्तर एकोणतीस.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
सांगवी.
सांगवी. ही अं, काय परिस्थिती आहे? पार्टी आहे यायला झाले.
हे झाले.
बर, अं, किती दिवस बाकी आहेत?
वरचा दिवस नऊ दिवस राहिलेत.
बर, म्हणजे नऊ महिने पूर्ण आहेत. बर, कित किती वेळ येतात म्हणला?
चौथा पोटातला.
पोटातलं चौथा आहे. तिसऱ्या वेताला किती चालले?
अकरा अकरा.
अकरा अकरा. बर, तर अकरा अकरा लिटर दूध चाललंय मित्रांनो. गाई बघू शकताय तुम्ही. दाताला त्या ठिकाणी जुळलेला आहे. गाई लांब सडक आहे.
गाय बघू. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
कसा आहे बाजार आजचा?
बाजार पडलेलाच आहे, बाजारात काय आहे?
पडलाय. कितीपर्यंत मागणी होती गाईला?
मागते चाळीस पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस फक्त. काय सांगले तुम्ही किंमत?
पासष्ट हजार.
किती आलं तर सोडा येऊन?
सोळाशे साठला.
साठ आल्या सोडा ये. बरं, बाजार पडल्यामुळे मागत नाहीत काय? आता दुधाला दर आहे की काय भानगड झाली?
दुधाला दर आहे, पण गेल्या वर्षी लोक वर्षभर ताणल्यामुळं लोकांचा कलच नाही गुरं घ्यायचा.
हा होय. आता बाजार तर एकदम गच्च भरला की बघू शकताय आपण, माणसं जास्त दिसायला लागली गायापेक्षा.
विकायलाच आले ते, घ्यायला कोण नाही.
बर,
सगळे विकाय येते ते, घ्यायला काय आहे?
यात्रा भरली सगळी माणसं जाय द्या.
हम्म
विकायला विकायला घ्यायला कोण?
घ्यायला कोण नाही, सगळे विकाय येते ते.
मग आता कोणीच घेईना तर बाजार चालू आहे कसा?
आपलीच आहे.
तर मित्रांनो, या गायला त्या ठिकाणी गिरायक आलंय, बघू शकताय.
साठ हजार.
सोडून दाखवत आहेत. आपण हे लाईव्ह व्यवहार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू शकताय, गाय सोडून दाखवलेले.
खराब लय काय?
खराब आहे काय काय आणि कसली पडले, खाली उतरली, वरचा दिवस राहिले ते. मग आता वरच्या दिवसात कास करतेस की बाधी काय तिला काय आहे, दोन दिवसात काय. बोल बोला काय राग आहे का?
लाईव्ह व्यवहार बघा मित्रांनो.
पार्टी नाही राव.
मग केवढ्याला
पंचावन्नला देऊ.
द्याय? केवढ्याला
घ्यायच बोला काहीतरी व्यवस्थित.
पंचावन्न चाळीसला मामा काही खाल्ली नाही तशी.
तेसला न्या जावा. काय असं बोलून पार्टी जनावर तुम्ही काय खाली खाली काय नाही अजून काही लागायची का नाही? कवा लागायची म्हणजे वर दिवस आहेत तर यावं का तिनं आजच?
कितीपर्यंत मागतात मामा?
ठीक आहे, असं मागते ते पस्तीस चाळीस पंचेचाळीस.
होय. हम्म हम्म हम्म.
पार्ट्या गोराच्या दारात हे झालेली गोरं मागते ते.
बर
अवघड खेळ आहे सगळा.
बर, ठीक आहे मामा, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही सांगोला बाजारातील पार्ट्या गायचा बाजार त्या ठिकाणी आहे. आणि आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगा. तर बघू शकताय बाजार आज मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर आज आपण इथंच थांबू. धन्यवाद.